हात लावाय मावशीबाईला. अरे असा बोट लाव, बोट. अरे असा बोट लाव, टच, असा टच, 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 टच कर, टच, टच. बोट लाव ना.
कोको मारला ना तुम्हाला. तू राग येतोय.
इथं हात लाव. मावशीबाई, अगं तू कशाला घाबरते? मी हात लावून दाव रे, फक्त आता हात लावतो, मला राग येतोय मावशीबाई. माझा राग काय चांगला नाही बरं, याला सांगून दे, मी सांगते तुझ्याकडून. असा बोट लाव.
अजून तुला काही फरकच नाही पडला का?
काहीच नाही फरक पडणार आम्हाला, पडणार बी नाही फरक माझ्या मावशीबाईला.
काय करू?
मावशीबाई का तुझ्यातून घाबरते का?
अय, लाल जर कोई घेणार आहे. तुमले संताप गिंताप कवई काय माहिती.
मला येत नाही वा संताप. बाबा, माझ्या मावशीला मारू नको.
हा. मारू नको?
नाही.
अरे, हे मारलं.
इकडं, इकडं.
हे मारलं.
नाही, नाही.
हे मारलं.
अजून.
हे मारलं. ते जाऊ तिकडे. पुरी महिना जात नाही ती.
भाऊ, हा. तू रातभर बी गोमालच राहणार तरी बी फरक पडत.
अगं मावशी, मी कोण आहे? मी जगाचा जगनायक आहे.
खलनायक ना पोटना?
खलनायक ना पोटना नाही. उठ, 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 उठ. तुला मारलं का हिला लागतं काय? ती रडू राहिली. तिला बंद कर, तिला बंद कर, तिला बंद कर.
अल्ला, मग फाटी बिटी फोड कोशी दे तुम्ही.
ए मावशे.
नाही ना, पूजा करा ना तुम्ही.
अगं मावशी, मी कोण आहे? मी हिला पण केलं.
कोणले?
हिला.
न करे, न करे. ए, न करे.
हिला पण केलं.
हा?
हिला.
मनीसन गुंगाई जायले.
हिला पण केलं. हिला पण केलं.
ए, सोपारी दोन पोर.
ए बाय, हिला पण केलं.
हा?
हिला पण केलं.
न करे, इथं जेमतेम येईल रे, या पपईने.
ए बाई केवढीशी आहे? दिसायला केवढी आहे? मूर्ती लहान आहे, पण कीर्ती महान आहे.
मग तिनी मुत्री लहान आहे, पण कुत्री.
हिला पण केलं.
जीवकडे देखत नाही.
हा? नाही.
नाही.
ताकद आहे म्हणे तिच्यामध्ये सहन करायची.
हा? तुला बी आणली ना?
अरे अगं केलं, तिला पण केलं. हा, तिला आता सगळ्यांच्या आधी केलं आणि तुला पण केलं, तुला पण केलं, तुला पण केलं.
ए मावशी, तुला पण केलं, तुला पण केलं, तुला पण केलं, तुला पण केलं, तुला पण केलं. मावशीबाई, जेव्हा तुला केलं तेव्हा तू काय करत होती?
मी जखमा होई वा.
गप्पा होईल गप्पा. गप्पा काय करत?
अरे मारू नको ना मावा.
अरे कोंब गावे.
तू तोंड बंद कर बर. नाही, तू जेवढी रडस तेवढा कुमचाळस तुम्हाला.
तू रडू नको. अरे तू रडू नको. तिला बंद कर, तिला बंद कर, तिला बंद कर.
अरे तुम्ही चाल द्या, मी नंतर येसो हो.
ए मावशी, मी तुला, अगं चिटकू नको, अगं चिटकशील तिकडं. हो, तू चिटकशील वा. इकडे येते का नाही? इकडे, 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 ओ इकडे, इकडे. मग तुला माझी ओळख पाहायची ना? मी कुठं जन्माला आलो, कुठं कुठं राहिलो, कुठं किती खोड्या केल्या, मी तुला इच्छा सांगून दाखवतो.
तू कोणा पोटला आहे?
अरे कोणाचा कोण? कुंजबनी गारी तारी तो.